नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. मस्त असे पावसाळ्याचे दिवस आणि थंड वातावरण, अशामध्ये सर्वांनाच गरम गरम भजी खायला खूप आवडतात. तर त्यासाठी आज आपल्याला मस्त अशी कुरकुरीत पालकची भजी तयार करायची. करायला अगदी सोपे, खायला अगदी मस्त लागतात. तर पालकची भजी करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊया. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला पालकची मस्त अशी कुरकुरीत भजी तयार करायची. तर आपण साहित्य बघूया काय काय घेतलंय ते. इथे मी एक मध्यम आकाराची पालकची भाजी निवडून स्वच्छ धुवून वीस ते पंचवीस मिनिटं चाळणीवरती पसरवून चांगली नितळून घेतलेली. इथे भाजी अगदी व्यवस्थित नितळूनच घ्यायची आणि भाजी घेताना कोवळी असलेली शक्यतो घ्यायची, फार निबर पानं झालेली घ्यायची नाहीत. त्याचं काय होतं, पानंही फार निबर असतात आणि देठही फार जाड जाड असतात, मग त्याच्यामुळे भजी खाताना करकर लागतात आणि थोडीशी भाजी उग्र असते, त्याच्यामुळे भजी सुद्धा थोडीशी उग्र लागतात चवीला. त्याच्यासाठी पालकची भाजी थोडी कोवळीच घ्यायची. आता बाकीचं साहित्य बघू. इथे मी दीड वाटी बेसनचं पीठ घेतलंय. आपल्याला जेवढं पाहिजे तितकंच लागणार आहे, तर मी त्या अंदाजानेच घेतलंय. चवीनुसार मीठ, एक सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, अर्धा चमचा लाल तिखट, ओवा पाव चमचा, अर्धा चमचा धने, तांदळाचं पीठ दोन चमचे आणि पाच सहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतले. तर सगळ्यात आधी आपल्याला पालकची भाजी छान अशी बारीक चिरून घ्यायची. आता पालकची भाजी अशी जुळवून घ्यायची आणि पुढचे थोडेसे देठ कापून काढायचे आणि छान अशी पालकची भाजी बारीक चिरून घ्यायची. पालकची भाजी चिरायच्या आधी चांगली नितळून घ्यायची. त्याने काय होतं, भजीचं बॅटर तयार करताना अजिबात पातळ होत नाही आणि भजी छान आपल्याला करता येतात आणि कुरकुरीतही होतात. त्याच्यासाठी पालकची भाजी चांगली निथळून घ्यायची. पालकच्या भाजीला पण भरपूर पाणी सुटतं आणि आपण केलेलं भजीचं पीठ सैल होतं.
चांगली आपण अशी बारीक चिरून घेऊया. हे बघा, सगळी पालकची भाजी अशी मी बारीक चिरून घेतली. आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार करूया. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. तुकडे करून घेतलेल्या ह्या मिरच्या घालूया. मी इथे कमी तिखट मिरच्या घेतल्यात, त्यामुळे थोड्याशा जास्ती घेतल्यात. तुम्हाला किती भजी तिखट करायची आहे त्या अंदाजाने तुम्ही मिरच्या वापरू शकता. आलं आणि लसूण घालूया. जर तुम्हाला लसूण नसेल आवडत घालायला तर नाही घातला तरी पण चालेल. धने घालूया आणि बिना पाणी घालता आता हे वाटण आपण ओबडधोबड असं वाटून घेऊया. हे बघा, बिना पाणी घालता मिरचीचं असं मी ओबडधोबड वाटण इथे वाटून घेतलेलं आहे. आता आपण भजीचं पीठ तयार करूया. चिरून घेतलेल्या पालकच्या भाजीमध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालूया. तांदळाच्या पिठाने मस्त कुरकुरीत होतात भजी. लाल तिखट घालूया. तुम्हाला हळद घालायची असेल तर तुम्ही थोडीशी हळद पण घालू शकता. आता हातावरती ओवा आपण घेऊन चोळून घालूया. हे बघा, चोळून घालायचा म्हणजे ओव्याचा सुगंध सुद्धा भजीला छान येतो आणि चवही छान लागते भजीची आणि भजी पचायला सुद्धा हलकी होतात. चवीनुसार मीठ घालूया. मीठ अंदाजाने घालायचं, कारण पालकची भाजी थोडीशी खारट असते चवीला, तर कमी वापरायचं थोडंसं मीठ. आता घातलेलं साहित्य आपण सगळं चांगलं पालकच्या भाजीमध्ये एकजीव करून घेऊया आणि वाटलेलं वाटण नंतर घालूया. आधीच जर घातलं तर काय होईल, हाताला आपल्या आग होऊ शकते मिरचीमुळे. चांगलं आपण हाताने चोळून घेऊया. छान पालकच्या भाजीला पाणी पण सुटेल. हे बघा, छान आता सगळं घातलेलं साहित्य भाजीमध्ये एकजीव करून झालेलं आहे. आता आपण वाटून घेतलेलं हे वाटण घालूया आणि हलक्या हाताने सगळं वाटण आपण भाजीमध्ये मिसळून घेऊया. आता वाटण घातल्यानंतर छान सगळी भाजी मी एकजीव करून घेतलेली आहे आणि भाजीला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता आपण थोडं थोडं बेसनचं पीठ घालून भजीचं पीठ तयार करूया. फारही बेसनचं पीठ घालायचं नाही, नाहीतर काय होईल, भजी आपली अशी छान कुरकुरीत होणार नाही. जितकं मावेल ना तितकंच आपल्याला इथे बेसनचं पीठ वापरायचंय.
थोडंसं आणखी घालूया. हे पीठ फारही अगदी घट्ट करायचं नाही आणि फारही सैलही ठेवायचं नाही. सैल जर ठेवलं तर भजी आपल्याला गोल गोल अशी करता येणार नाही आणि फार घट्ट केलं तर भजी उगर उगरट अशी लागतात, थोडीशी डांडरल्यासारखी होतात. हे बघा, भजीचं पीठ आता तयार झालेलं आहे. आता आपण लगेच भजी करायला घेऊया. इथे मी बेसनचं पीठ दोन पळ्या इतकंच वापरलेलं आहे, फारही बेसनचं पीठ वापरलेलं नाहीये. हे बघा, भजी तळण्यासाठी तेल मी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता चांगलं गरम झालंय. आपण ह्याच तेलातलं दीड चमचा तेल घेऊया आणि भजीच्या पिठामध्ये मोहन घालूया. हे बघा, आणि छान आता चमच्याने एकजीव करून घेऊया, म्हणजे आपली भजी छान कुरकुरीत होतील. आपण इथे खायचा सोडा वगैरे वापरलेला नाहीये. आता आपण थोडंसं भजीचं पीठ घालून बघूया. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. आता गॅस मध्यम करूया आणि तेलामध्ये भजी घालूया. हे बघा, अशी हाताने घालायची, फारही गोल गोल नाही घालायची. हे बघा, थोडीशी ही भजी ओबडधोबड अशी दिसायला झाली तरी चालतात, मावतील तितकी घालायची. हे बघा, मिनिटभर एका बाजूने छान भजी तळल्यानंतर हलक्या हाताने उलटवून घ्यायची. फार गॅस मोठाही करायचा नाही, फास्ट गॅसवरती तळायची नाहीत भजी. वरून वरून भजी करपतात आणि आतमध्ये मग तशीच राहतात. आणि अगदी बारीक गॅस करून सुद्धा भजी तळायची नाही, नाहीतर भजी तेलकट होतात आणि मऊ पडतात, लवकर कुरकुरीत होत नाहीत. तीन चार मिनिटं भजी अलटून पलटून छान सगळ्या बाजूने सोनेरी रंगावरती अशी तळून घ्यायची. हे बघा, मस्त भजी तळलेली आहेत, काढून घेऊया. आता आपण आणखी भजी तेलामध्ये घालूया तळण्यासाठी. परतचे बॅच तेलामध्ये घालताना थोडासा गॅस मोठा करायचा आणि भजी घालायची. थोडंसं तेल हलकसं थंड होतं, त्याच्यासाठी भजी घालेपर्यंत गॅस थोडा मोठा करूनच भजी घालायची आणि नंतर मध्यम करून छान अशी कुरकुरीत तळून घ्यायचे.
आता आषाढ महिना चालू आहे आणि पावसाचे दिवस, मस्त असं थंड वातावरण सगळीकडे आहे. गरम गरम चहा, गरम गरम भजी सगळ्यांना आवडतात खायला. तर अशी तुम्ही पालकची भजी नक्की करू शकता. गॅस आता मध्यम करूया आणि भजी मिनिटभर एका बाजूने छान तळू तळू देऊया आणि नंतर उलटूया. बघा, मिनिटभर एका बाजूने छान भजी तळल्यानंतर अलटून पलटून सगळ्या बाजूने भजी छान दोन तीन मिनिटं कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. हे बघा, आता आषाढ महिना संपला की श्रावण महिना चालू होईल. श्रावण महिन्यामध्ये बरेचसे सणवार, परत उपवास असतात बऱ्याच जणांचे. तर तुम्ही ही पालकची भजी नक्की करू शकता. पालकची भजी करताना लसूण वापरायचा नाही, नुसती मिरची आणि आल्याचा ठेचा असा करून वापरायचा. म्हणजे देवाच्या नैवेद्याला सुद्धा पालकची भजी आपल्याला करता येतात, उपवास सोडण्यासाठी करता येतात. हे बघा, पालकची सगळी भजी इथे तळून तयार झालेली आहेत. हे बघा, भजीला मस्त पालकचा हिरवा असा रंग आलेला आहे. भजी आतून मऊ आणि वरून मस्त कुरकुरीत झालेली आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, गाडीवरती मिळतात ना अगदी तशी झाली. आता आपण ही भजी एका डिशमध्ये काढूया. हे बघा, मस्त अशी कुरकुरीत पालकची भजी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहेत. किती छान झाली आहेत बघा. ही भजी करण्यासाठी मध्यम आकाराची पालकची जुडी घेतली होती आणि जे बाकीचं साहित्य घेतलं होतं अगदी प्रमाणबद्ध होतं, त्याच्यामुळे पालकची भजी अगदी खमंग चवीला झालेली आहेत आणि आतून मऊ वरून छान कुरकुरीत झालेली आहेत. तर तुम्ही सुद्धा अशी भजी नक्की करून बघा. पालकची भजी केल्यानंतर तुम्ही केलेली भजी कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.